बायको, आपल्या गावातल्या लय जणांच्याकडे उसनं पैसे घेऊन घेऊन आपण गावात उधार केल्या. आता चार पाच वर्ष तर ह्या गावात आपल्या गावाकडे जायचं नाही बघ.
होय, आता ह्या गावातल्या लोकांच्या बरोबर पण गोड गोड बोलायचं, उसनं पैसे घ्यायचं आणि ही गाव झाली की दुसऱ्या गावात जायचं.
बरोबर, एक नंबर आयडिया आहे बघ तुझी.
मालक, पाच हजार रुपये उसणं पाहिजे होते.
कशाला पाहिजे ते?
बारका भाऊ लय आजार आहे.
ठीक आहे, कोण आजारी असले की आपण पैसे द्यायला नाही म्हणत नाही.
Thank you thank you मालक.
बायको, ह्यो नवीन बकरा गावलाय बघ आपल्याला.
चला चला.
बरोबर, चल चल, उद्याच गाठ घेतो हिची. अगं ए बायको, आवर की लवकर. तो काल बकरा होता का नाही, त्याच्याकडे काहीतरी सांगून उसणं पाहिजे म्हणून दहा पंधरा हजार आणलोय. चल.
अहो पण अजून त्या माणसाची ना आपली ओळख नाही, तू कसं उसनं पैसे दिला आपल्याला?
अगं माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, सांगतो इकडे. असं करूया.
चालते चालते चला.
बायको, आता बघ तू सेम प्रेग्नेंट असल्या दिसतेस.
हो, भारी गेटअप केलाय तुम्ही माझा.
होय, आता बघ त्याला कसं घंटी होतो.
चला चला.
नमस्कार मालक.
नमस्कार, बोला.
काय नाही, मी तुमच्या गावाला लुटायला आलो या, आपल्या गावात नवीन राहायला आलो या. मला जरा तुमच्याकडे मदत पाहिजे होती.
काय मदत पाहिजे?
माझी बायको प्रेग्नेंट आहे, तिच्या डिलिव्हरीसाठी मला वीस हजार रुपये पाहिजे होते मालक.
देतो वीस हजार, पण मला सांग राहतोस कुठं, नाव काय तुझं?
vaibhav thombare नाव आहे माझं आणि मी राहायला आहे तिसऱ्या गल्लीतल्या चौथ्या घराच्या पत्र्यावर, आपलं दुसऱ्या मजल्यावर.
देतो वीस हजार, पण माग कधी देणार ती सांग.
आठ दिवसात देतो की मालक.
ही घे वीस हजार. पोरगा झाला की पेड आणि पोरगी झाली की जिलेबी घेऊन यायचं.
बरं बरं, येतो येतो मालक, धन्यवाद. चल का बायको.
अहो आता ही वीस हजार रुपये मिळाली ती का नाही, लागलंच कपड्याच्या दुकानात जाऊया. मला दोन चार साड्या आणि तुम्हाला शर्ट पॅन्ट घेऊया.
बरं बरं चालतंय, चल.
चला
अगं ए, ही बोचका आता कशाला ठेवलं, टाकी काढून.
चला, काढते पुढे गेल्यावर.
बरं बरं चालतंय, काढते. अरे ते आईला दुकानदार इथंच आहे वाटतं, बरं झालं. बघा, माझ्यासाठी एक चांगली साडी दाखवा. आपलं माझ्यासाठी एक चांगला शर्ट आणि बायकोसाठी दोन साड्या दाखवा. हा, अगं ही जा म्हणतोय या.
अहो पुतळा इथे दिसत नाही तुम्हाला?
अरे तुझ्या आईला,
अहो का ती दुकानदार आत उभा आहे ती.
आ दुकानदार मागं उभा राहून काय करताय, पुढं उभा राहायचं.
बोला, काय पाहिजे तुम्हाला?
माझ्यासाठी दोन साड्या दाखवा आणि बायकोसाठी दोन ड्रेस. आपले माझ्यासाठी शर्ट आणि बायकोसाठी साड्या दाखवा.
हा चला, चांगली क्वालिटी आली, नवीन नवीन.
एक नंबर आहे ना का?
एक नंबर आहे.
ओके. दुकानदार किती रुपये झालं?
सतरा हजार फक्त.
सतरा हजार. आईच्या गावात. ही घ्या, तुझ्या साड्यांचं लय पैसे होते ते बघ.
हा.
चला दुकानदार, जातो.
ही लाल कलरची साडी छान आहे का नाही?
हा साडी छान आहे, पण माझं साडे सोळा हजार रुपये गेलं तुझ्या साड्यासनी.
हम्म, तुमच्या शर्टासने तरी काही कमी गेली ती बाई, एक शर्ट चारशे रुपयाचा आहे.
हा चाळीस हजाराचं असलं की सांगतेस की.
हम्म. हो ती बघा, आपण ज्याचं उसनं पैसे घेतलेले तो माणूस इकडेच यायला लागलाय.
आईच्या गावात अवघड झालं. इकडं पिशवी सांगतो ती कर. ही पडकं घेऊन याला पिशवी गुंड.
आणि बाळा समजून तर सवन कुठे.
नमस्कार वैभव शेठ.
नमस्कार.
आयला एवढ्या डिलिव्हरी पण झाली आणि डिस्चार्ज पण मिळाला.
हा, ते जरा डॉक्टर अल्ट्रा प्रो मॅक्स होता, त्यामुळे दहा पंधरा मिनिटात सगळं झालं.
काय झालं, पुरगी झाली का पोरगा झाला?
पिशवी झाली. आपलं पुरगी झाली, पुरगी झाली.
मग जिलेबी कवा?
दिव्या की लवकरच.
बर बर, पुरगीचा चेहरा बघू दे मला जरा.
हा, डॉक्टरने सांगितलं दहा पंधरा दिवस बाळाला बाहेरची हवा लागून देऊ नका.
हो दादा, तुम्ही दुसऱ्यांच्या पिशव्या घेऊन आलाय, तुमच्या पिशव्या आतच राहिल्यात.
काय आमच्या नव्वद या पिशव्या?
सुकाळीच्या मला चुनाला.
आय ग, लय मारलं बघ त्या बुरट्यानं, पेकाट मोडलं पाका.
अहो ती बघा की विशाल भाऊजी यायला लागलेत.
ओयच्या गावात त्याला कुठनं कळा इथला पत्ता? बरं बायको, मी आज जातो पाय मोडला अशी नाटके करतो जातो.
बर बर.
हा.
ओ वहिनी, वैभ्या कुठं आहे? माझं उसनं पैसे घेऊन आला इकडे गाव सोडून.
अहो काय सांगू भाऊजी तुम्हाला, ह्यांचा ऍक्सिडेंट झालाय, पाय मोडलाय त्यांचा.
काय सांगतोय कवा?
हो चला की आता दाखवते.
चला चला बघू.
आय ग मेलो. या या विशाल शेठ बसा.
बघितलंस का वैभ्या, मला गडवून माझं पैसे बुडवा निघाले. कशी शिक्षा तरी देवानं बघ.
अहो विशाल शेठ, काय सांगू तुम्हाला, पूर्ण पाय मोडलाय माझा. डॉक्टरनं सांगितलं तीन महिने जागेवर हलायच पण नाही.
बघू जरा एक सरी तरी बघू.
हा ऐक एक सरी ही बघा.
अरे
ए जागा तू चहा ठेव जा.
हा हा ठेवते.
अरे यात काहीच दिसेना, कोरा दिसतो एक सरी.
अहो विशाल शेठ, कसं दिसेल, पायाचा पाक पिटाकच चुरा झालाय हाडांचा, मग नाही दिसणार तुम्हाला.
ती मला काय सांगू नको, मला माझे पैसे पाहिजेत लवकरात लवकर.
विशाल शेठ तीन महिने थांबा, डॉक्टरनं सांगितलं तीन महिने जागेवर हलायच पण नाही, सगळं इथं बसूनच करतोय हो मी.
अहो एवढा चहा घेऊन जावा.
विशाल शेठ दोन मिनिटात चहा घेऊन आलो बरं का. हा ठीक आहे विशाल शेठ चहा. हा
बाळा, तुला किती महिने आलायच नाही सांगितले डॉक्टरने?
हा तीन महिने हलायच नाही सांगितलं बघा.
मला का देतो शिवी? लवकरात लवकर माझे पैसे दे, नाही खरोखर पाय मोडीन.
आपलं विशाल दादा चार दिवसात देतो तुमचं पैसे.
बर बर जातो मी.
बर बर. आईच्या गावात खरंच पाय मोडला असता माझा.
अहो काय झालं?
काय नाही, विश्ल्याला गावलो मी, त्यानं चोपला मला.
बर बर, मी दुकानात जाऊन येते तोवर पावट्याच्या शेंगा सोला.
बर बर, सोड सोड जा.
वैभ्या बाहेर ये वैभ्या, आलोय बघ मी.
अहो ऐकलं का, तो आबा आलाय पैसे मागायला.
काय आईच्या गावात सगळ्या गावाला इथला पत्ता लागला काय? तू आज जाऊन चहा ठेव जा, मी तोवर पेपर वाचायची नाटकी करतो.
बर बर.
जा.
वैभ्या माकडा गाव सोडून इकडे येऊन राहिला शिवी.
आबा टेन्शन घेऊ नका, तुमचं चार दिवसात पैसे देतो मी.
आबा चहा धरा.
अगं बातमी वाचलीस का?
काय हो?
उसनं पैसे मागायलेल्या माणसाच्या चहात विष टाकून त्याचा घेतला जीव.
हा मी सकाळीच बातमी वाचल्या म्हणून तर
म्हणून तर काय
म्हणून तर मला बातमी लवकर कळली.
वहिनी धरा यो, नको मला चहा, मी येतो परत चार दिवसानं.
बर बर चालतंय या. म्हातारं गेलं भिवून.
अवैब्या अवैब्या वैभ्या
ए पुढे बघ की चपक्या.
अवैब्या वैब्या.
अहो तो मालक आलाय वाटतं, सेम त्याच्याकडे आवाज येतोय.
आईच्या गावात. बरं एक काम करतो, तेव्हा आला की त्याला इथं बसवून घे, मी आज जातो आणि एक गमच्या करतो.
हा हा चालते चालते, या या बसा.
वहिनी, वैब्या कुठे गेला?
अहो हाय ती की आत.
माझं उसणं घेतलेलं पैसे आत्ताच्या आत्ता द्यायचं.
अहो थांबा, येते ती, पाच मिनिटात येते ती, बसा.
ए बोल, उसनं दिलेले पैसे परत मागायशील का? हा बोल बोल, परत येशील का मागाय? नाही नाही साहेब, परत मागाय येत नाही. हा, हा, नाही साहेब, परत येत नाही मागायला. बोल, परत आमच्या घरला येशील का पैसे मागाय? नाही साहेब. था- था- थांब, तुला गोळीच घालतो. नको साहेब नको, थांब गोळी घालतो. आ! ओय, काय काम आहे?
काय नाही काय नाही, असं चालतो.
पैसे मागायला आलास काय?
नाही नाही नाही, जातो.
चल लवकर.
ए हे बघा, आपण तिघ जण मिळून जाऊया आणि वायब्याकडे पैसे मागूया आणि नाही दिले का नाही चुपून काढूया त्याला तिथंच.
माझं पैसे दिले नाही ना त्याला तर पाकच मारणार आहे मी आज, बघ. चला रे, मी तर ह्या स्कार्फ मध्ये गुंडळून मारतो त्याला.
हा.
अरे देवा, असा प्लॅन आहे वी. सगळी एकत्र मिळून यायला लागली ती. काहीतरी केलं पाहिजे, पटदिशी ह्यासनी जाऊन सांगितलं पाहिजे. अहो उठा की, अहो उठा की, अहो उठा, सगळी जण गोळा होऊन पैसे मागायला लागली ती.
ए गप झोपू दे. ए गप झोपू दे, झोप आल्या.
ही काय उठणाच झाली ते, आता मलाच काहीतरी आयडिया केली पाहिजे. अहो आज कसं सोडून गेला जा मला, आता माझं कसं होयाच.
हो, तिथं मेलो.
आता बुडला आपलं पैसे. होय ना का?
या या, तुमच्या पायात तर माझ्या नवऱ्यानं आत्महत्या केल्या, पोलीस केसच करते तुमच्यावर.
ओ, वहिनी तसलं काय करू नका. हे बघा, ही वीस हजार रुपये घ्या आणि ही आणि घ्या पैसे, पण केस करू नका.
जावा आता घरला आणि परत माझ्या घराकडे फिरकायचं नाही.
बर बर, काळजी घ्या.
हाय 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 बायको, चहा ठेव ग जरा.
अरे वैद्य, तू तर मेला होतास.
मी मेलो तर.
अहो कशाला बाहेर आला सा?
हा मी मेलोय मेलोय, माझा आत्मा येऊ.
सुकायच्या आम्हाला गाडी तुझी.
मेलो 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 आता फुकाट मी मेलो, अव मेलो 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 राव फुकाट मी मेलो.